यावर्षी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला नवरात्र उत्सव प्रारंभ होणार आहे. नवरात्र उत्सव म्हणजेच आपली घटस्थापना. तर या नवरात्रीत आपण आपल्या नवदुर्गेचे नऊ रूपांचे पूजन आपण या नवरात्रीत करत असतो. तसेच याच दिवशी आपण देवीचं स्वरूप म्हणून घटस्थापनाही करत असतो. तर यावर्षी घटस्थापनेचे दोन असे शुभमुहूर्त आहेत. तर सकाळचा जो शुभमुहूर्त आहे तो सहा वाजून नऊ मिनिटांनी सुरू होऊन आठ वाजून सहा मिनिटांनी संपतो. तसेच दुसरा जो शुभमुहूर्त आहे तो आहे अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होऊन बारा वाजून अडतीस मिनिटापर्यंत हा शुभमुहूर्त आहे. जर याही शुभमुहूर्तांवर तुम्हाला घटस्थापना करणं जमलं नाही तर काहीही हरकत नाही, कारण की पूर्ण दिवस हा घटस्थापनेसाठी शुभच मानलेला आहे. आपला घट चांगला छान दाटसर हिरवागार उगवावा हे सर्वांनाच वाटत असतं, त्याचसाठी हा व्हिडिओ आहे.
श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर आता लवकरच आपली घटस्थापना सुरू होणार आहे, म्हणजेच मग पुढच्या सोमवारी घटस्थापना आहे. तर काहीकांच्या घट हा कधी कधी उगवतच नाही, बुरशी येते, कुजतो. तर पारंपरिक पद्धतीने आणि आपला घट एकदम भरगच्च कसा उगवावा या संदर्भातचा आजचा आपला व्हिडिओ आहे. आणि तो घट न कुजावा, बुरशी न लागावी किंवा त्याच्यातून वास न यावा याच्यासाठी आपण काय काय ट्रिक वापरू शकतो याच तुमच्यासोबत याच या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपल्या आज व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे सर्वप्रथम मी घटस्थापनेसाठी ज्या ज्या वस्तू लागतात त्या त्या सर्व वस्तू मी एकत्रित घेतलेल्या आहेत आणि मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन प्रकारे घटस्थापना कसे स्थापन करतात हे दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी टोपली, माती, पत्रावळी आणि नऊ धान्य घेतलेले आहेत. नारळ, विड्याची पानं, गजरे, वेणी, म्हणजे असं सर्व मला जे लागणारं सामान होतं ते सर्व एकत्रित करून घेतलं. तर इथे मला काही काळी माती मिळाली नव्हती, मी ही विकतच आणलेली माती आहे, लाल माती. पण घटस्थापनेसाठी शक्यतो काळी मातीचाच वापर करावा. आणि जेव्हा अशी माती असते आपल्याकडे तर माती ही सगळी गुळगुळीत नसावी, अशी त्याच्यामध्ये थोडे खडे असावेत.
घटस्थापनेसाठी तुम्ही असा एक घट घेऊ शकता मातीचा. काही ठिकाणी मातीचा घट घेतात, काही ठिकाणी कळश म्हणजे तांब्याचा, पितळेचा भांडाही वापरतात. तर पण घटस्थापना आहे तर माझ्या मते माती ही देवाला अतिशय प्रिय आहे आणि घट म्हणजे हा मातीचाच घट असतो, म्हणून शक्यतो मातीच्या घटच बसवावा. असा आपण जेव्हा घट आपण घटस्थापनेसाठी आणू तो शक्यतो एक दोन दिवस आधीच आणावा आणि एक दिवस तरी त्याला पाण्यामध्ये ठेवावं, कारण की पाण्यामध्ये ठेवल्यानंतर त्या जेवढं त्याचं पाणी, इथे मी पाच रेषा ओढते, स्वस्तिक काढलं तरीही चालतं, स्वस्तिक किंवा पाच पाच असं हळद कुंकवाच्या रेषा तुम्ही घटाला ओढून घ्यायच्या प सर्वप्रथम. वर पण पाचला हळद कुंकू करून घ्यायचं.
कलशामध्ये असं पाणी भरून घ्यायचं. नारळाचं तोंड त्याच्यामध्ये बुडेल इथपर्यंत पाणी घ्यायचं, कारण की नारळाला पाणी लागलं पाहिजे, म्हणजे आपला नारळ नऊ दिवस तडकला नाही पाहिजे. घटाला तुम्ही रक्षासूत्र बांधायचं आहे, याला कलावा किंवा रक्षासूत्र असंही म्हणतात. तर हे घटाच्या घ गळ्यासोबत असं बांधून घ्यायचं आहे. पाच पाच वेळा हा फिरून घ्यायचा आणि पाच हा रक्षासूत्र पाच वेळा फिरून मग याची गाठ बांधून घ्यायची. पाच वेळा असा धागा फिरून घेतल्यानंतर तीन गाठ इथे मारून घ्यायच्या. असं थोडेसे तांदूळ टाकायचे, हळद कुंकू टाकून घ्यायचं, सुपारी आणि पैसा टाकून घ्यायचा. फूल आपण इथे टाकत नाही, कारण की नऊ दिवस फूल कुजेल म्हणून मग तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फुलंही टाकू शकता, परंतु नऊ दिवसात तो आतल्या आत कुजून जाणार म्हणून मग मी इथे फूल टाकत नाही. पाच विड्याची पानं घेतलेली आहेत. तर असं हळद कुंकू करून घ्यायचं. हा नारळ तुम्ही नुसतं हळद कुंकू लावून सुद्धा ठेवू शकता. शक्यतो केसाळ नारळच घ्यायचा. नऊ दिवस घट आपल्याला तसा तसा टिकला पाहिजे आणि घटा घटस्थापनेसाठी केसाळ नारळाचाच वापर केला जातो. मला तो मिळाला नाही म्हणून हा मी घेतलेला, पण हा नारळसुद्धा सोलायचा वगैरे नाही आपण. आता मी याच्यावर मळम मळवट भरून घेते छान असं. आपलं असं मळवट भरून झालेलं आहे. आणि मग हा नारळ आपण असं घटात स्थापित करून घ्यायचा. काही ठिकाणी घटात ते सात धान्य टाकायची प्रथा असते, काही ठिकाणी पाच, काही ठिकाणी नऊ, काही ठि काही ठिकाणी अठराही धान्य टाकतात. तर तुमच्याकडे जी प्रथा असेल तसे तुम्ही टाकू शकता. इथे मी नऊ प्रकारचे धान्य घेतलेले आहेत. इथे चणा, वाटाणा, चवळी, मूग, मका घेतलेले आहे, जवस घेतलेले आहे, गहू, ज्वारी आणि बाजरी असे मी नऊ धान्य घेतलेले आहेत. तुमच्याकडे तुमच्या घटात एखादी वस्तू खास अशी टाकण्याची प्रथा असेल तर तुम्ही तीही घेऊ शकता. सप्त, पाच किंवा अठरा किंवा नऊ धान्यही घेतात. मी इथे नऊ धान्य घेतलेले आहेत. बाजारात असे नऊ धान्य रेडीमेडसुद्धा मिळतात, तुम्ही तेही घेऊ शकता. तर इथे मी हे सगळे धान्य मिक्स करून घेत आहे.
आणि असे धान्य आपण मिक्स करायचे. आणि हो, हे धान्य म्हणजे आपण निवडून घ्यायचे, स्वच्छ करून घ्यायचे. कुठलेही कीड वगैरे लागलेली, टोस लागलेला असं धान्य घ्यायचे नाही, कारण की मग तो जर आपण पेरला तर तो कुजून जातो आणि तो श म्हणजे तो चांगला उगवत नाही, तो कुजूनच जातो. म्हणून हे धान्य घेताना स्वच्छ करून घ्यायचे, घोळून घ्यायचे. जर तुम्हाला पाखडता किंवा घोळता येत नसतील तर एखाद्या वाटीमध्ये हे एक एखाद्या वाटीमध्ये ते धान्य टाकून ठेवायचे आणि जर कीड लागलेला धान्य असतो तर तो आपोआपच वर येतो आणि चांगला धान्य असतो तो खाली बसतो. म्हणून मग तुम्हाला जास्त मेहनतही घ्यायला लागणार नाही. म्हणून मग जर तुम्हाला असं घोलता वगैरे येत नसेल तर मग तुम्ही पाण्यात टाकून जे क कीड लागलेले धान्य वर आले असतील ते ते काढून घ्यायचे आणि चांगले धान्य तुम्ही घटामध्ये पेरू शकता. वेगवेगळ्या पद्धत असतात. काही टोपलीमध्ये घटस्थापना करतात, काही तामणामध्ये केळीचं पान ठेवून घटस्थापना करतात, काही नुसत्या पत्रावळीवरही घटस्थापना करतात. तर जशी तुमच्याकडे पद्धत असेल तशी तुम्ही घटस्थापना करू करू शकता. मी तुम्हाला इथे तीन प्रकारे घटस्थापना कशी करतात ते दाखवणार आहे. तर पहिल्या पद्धत आपण केळीच्या पानावर कशी घटस्थापना करतात ती बघूया. असं हे तामण घ्यायचं, तामणात केळीचं पान ठेवायचं, घट असा ठेवून
म्हणजेच आधीच घट ठेवून आणि नंतरच माती आणि धान्य कधीही पेरायचं नसतं, कारण की मग ते मध्येच धान्य उगवत नाही. म्हणून मग आधी एक लेअर मातीचा छान असा जाडसर देऊन देऊन घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग तो घट आपण ठेवायचा. कारण की मग आपण जर धान्य वगैरे सगळं पेरलं आणि मग घट ठेवला तर सगळं मोस्ट ऑफ जास्त धान्य हे घटाच्या खाली जातं आणि मग ते घटाच्या खाली गेलेलं धान्य काही उगवत नाही. मग मग त्याच्यानेही आपला घट चांगला असा उगवत नाही. म्हणून मग आधी एक लेअर मातीचा चांगला दिल्यानंतर मग नंतर असं धान्य आपण पेरून घ्यायचं आणि मग त्याच्यावर विरळ असा मातीचा थर पुन्हा द्यायचा. शेतातील काळी माती असेल तर अतिउत्तम, परंतु इथे मला लाल माती मिळाली. लाल माती असली तरी चालेल, पण ती एकदम निळ आणि अशी बारीक नसावी. त्याच्यात मग आपण थोडेसे खडे नाहीतर वाळू मिक्स मिक्स करायची. या मातीमध्ये मी वाळू मिक्स केलेली आहे. वाळू मिक्स केल्यावर काय होतं का त्याच्यातलं पाणी म्हणजे असं जास्त धरून राहत नाही. मग त्याच्याने जर जास्त मातीने पाणी धरून ठेवलं तर धान्य कुजतं.
पत्रावळीमध्ये, पण पत्रावळी अशी उचलता येत नाही घट जेव्हा मोठा होतो तेव्हा, म्हणून मग अशा खाली ताट घ्यायचं आणि मग पत्रावळी पण तशीच ठेवायची म्हणजे कारण की मग तेव्हा उचलायला पण त्रास होतो, म्हणून त्याच्या खाली जर डाब स्टँड.
मग वाळू किंवा जाडसर खडे असले तर ते पाण्याचा निचरा होण्यास मदत होते. तर आता मी पहिली पद्धत तुम्हाला दाखवली, केळीच्या पानावर आपण कशी घटस्थापना केली ते. मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते, नुसत्या पत्रावळीवर कसं घटस्थापना करतात ते.
तर इथे पत्रावळी नुसती खाली ठेवली तर ती उचलता येत नाही, म्हणून तिला असा डब्बा किंवा तुमच्याकडे कोणताही स्टँड असेल तो ठेवावा आणि त्याच्यावर पुन्हा असं मग मातीचा लेअर द्यावा. एक लक्षात घ्या, खाली कधीही जाडच मातीचा थर द्यायचा, कारण की जेव्हा हे घट उगवतं तेव्हा मोठं होत जातं, त्याची मुळंही खाली खाली वाढत जातात. त्यामुळे मन जर खाली माती कमी असेल तर ते तर मग मुळं असं धरून राहत नाही, मग मग ते आपलं घट वाढलेलं घट हे खाली झुकतं किंवा पडतं, अशा प्रकारे होतं. इथेही मी पहिल्यांदा जाड मातीचा थर दिला, त्याच्यानंतर धान्य पेरले, पुन्हा विरळ असा मातीचा हाताने असं पाणी शिंपडून घेतले. इथे आपली दुसरी पद्धत झालेली आहे. आणि आता ही तिसरी पद्धत, टोपलीत घट कसा बसवायचा तो पाहूया. आमच्याकडे तर प्रामुख्याने टोपलीतच घट बसवला जातो हो, आणि टोपली ही नवीनच कोरी घ्यावी लागते आणि ती क टोपली जर अशी विरळ वगैरे असेल तर मग अशा टोपलीमध्ये आपण पत्रावळी टाकायची, कारण की विरळ असेल तर त्याच्यातून पाणी ही खाली गळू शकतो. म्हणून मग अशी आपल्या हे पळसाच्या पानाचीच पत्रावळी घ्यायची आणि ती त्याच्यात म्हणजे टोपलीमध्ये टाकायची आणि मग मातीचा असा जाडसर थर द्यायचा आणि त्याच्यानंतर कळश ठेवायचा. कळश ठेवल्यानंतर आपण धान्य पेरायचं, कारण की कळशाच्या खाली म्हणजे त्या घटाच्या खाली हे धान्य जायला नको, कारण की धान्य जर घटाच्या खाली गेलं तर ते उगवणारच नाही आहे. आणि बरेच जण अशी चुका करतात की माती ही आणि धान्य सगळं एकत्रित मिक्स करतात आणि मग ते पेरून घेतात आणि त्याच्यावर घट ठेवतात, मग तो घट कसा चांगला उगवेल. म्हणूनच सर्वप्रथम एक जाड थर असा मातीचा दिल्यानंतरच आपण घट तिथे त्याची जागा व्यवस्थित फिक्स करून घ्यायची आणि मग धान्य पेरून घ्यायचे आणि पुन्हा विरळ असा मातीचा थर आपण पेरून घ्यायचा आणि मग हलक्या हाताने किंवा फुलाने फक्त पाणी शिंपडायचं. आणि रोज म्हणजे जो जो येईल त्यांनी प्रत्येकानेच पाणी शिंपडत जायचं नाही, कारण की मग जास्त पाणी झाल्यावर सुद्धा धान्य कुजतं. म्हणून प्रत्येक कोणीतरी ठरवून घ्यायचं हीच व्यक्ती सकाळीच म्हणजे फक्त घटाला थोडंसं पाणी शिंपडेल किंवा कोणी असेल तर कोणीही शिंपडू दे, पण एकच वेळ ठेवायची की सकाळी हीच पाणी शिंपडून घ्यायचं किंवा प्रत्येक वेळेस पाणी शिंपडत राहायचं नाही. जर बाबा तुम्हाला वाटलं की घटाला पाणी कमी व वाटते तेव्हा थोडा हलक्या हाताने किंवा फुलांनी त्या घटावर पाणी शिंपडून घ्यायचं. अशा प्रकारे तुम्ही साध्या आणि सोप्या ट्रिक वापरल्या तर नक्कीच तुमचं घट हे चांगलं उगवेल. कधीही घटाला एकदाच असं ओतून पाणी घालायचं नाही, हाताने किंवा फुलाने शिंपडूनच पाणी तुम्ही घाला. तसेच तुम्ही अजून एक ट्रिक अशी वापरू शकता की जे तुम्ही अठरा धान्य घेणार किंवा जे काही सप्त पाच जसे तुम्ही जे धान्य घेणार आहेत ते तुम्ही साधारणतः आदल्या रात्री जर भिजत टाकले आणि मग पेरले तर घट हे दुसऱ्या दिवशी एवढा सुंदर उगवतो. इतर दोन्ही पद्धतीपेक्षा टोपलीमध्ये घट हा चांगला आणि मोठा वाढतो, कारण की टोपलीमध्ये कशा हवा अशी खेळती राहते आणि घटाला वाढण्यासाठी सूर्यप्रकाश, हवा सगळंच लागत असतं. म्हणून ज्या घटस्थापना अशा ठिकाणी करा की घटाला हवा खेळती, सूर्यप्रकाशही मिळेल, हे अशा ठिकाणी तुम्ही घट स्थापित करू शकता. टोपली ठेवतानाही डायरेक्ट ठेवू नका, त्याच्यासाठी स्टँड किंवा असा डब्बा तुम्ही वापरा.
चला तर मग याच नोटवर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर.